नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे एकवीस हजार एकशे एकतीस क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर एकशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. आवक आहे पाचशे एकोणीस क्विंटल. किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आहे एक हजार आठशे ऐंशी क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर शंभर रुपये, कमाल दर एक हजार चारशे दहा रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे ऐंशी रुपये. बाजार समिती आहे जळगाव. आवक आहे एक हजार सातशे दहा क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. आवक आहे एक हजार क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती साक्री. आवक आहे पाच हजार पाचशे क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार तीनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये.